पेट्रोल पंपाच्या मॅनेजरने मालकाला घातला एक कोटी बत्तीस लाखचा गंडा. पेट्रोल पंपाची आर्थिक उलाढाल बंद पडल्यानंतर मालकाच्या लक्षात आले. भोसे येथील दत्तकृपा पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून कार्यरत असलेल्या तानाजी अर्जुन कोळी, राहणार इसबावी, तालुका पंढरपूर याच्यावर एक कोटी बत्तीस लाख एकोणसाठ हजार एकशे छप्पन्न रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी करकंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील धक्कादायक घटना. महिलेला घातला एक कोटी बत्तीस लाखांचा गंडा. सुरेखा बाळासाहेब माळी, राहणार भोसे, तालुका पंढरपूर यांनी जमीन विकून बँकेचे कर्ज काढून पेट्रोल पंप हा व्यवसाय सुरू केला. पण पंप मालकाचा विश्वासघात केला मॅनेजरने, स्वतःच्याच खिशात घातले कोट्यावधी रुपये. याबाबत सविस्तर माहिती अशी की पंढरपूर टेंभुर्णी रस्त्यावर भोसेपाटी नजीक सुरेखा बाळासाहेब माळी यांचा पेट्रोल व डिझेल पंप हा व्यवसाय असून या पंपावर व्यवस्थापक व पंप पर्यवेक्षक म्हणून कार्यरत असणारे तानाजी अर्जुन कोळी यांनी एक नोव्हेंबर दोन हजार वीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत एक कोटी बत्तीस लाख एकोणसाठ हजार एकशे छप्पन्न रुपयांचा अपहार केला आहे. अशा आशयाची फिर्याद करकंब पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. यामध्ये तानाजी कोळी हे पेट्रोल व डिझेलचे मागणी करणे, विक्री व खर्चाचा दैनंदिन हिशोब ठेवणे, वीज बिल भरणे, दैनंदिन रकमा बँकेत भरणे आदी कामे करत असताच काही महिन्यांनी प्रदीप माळी यांनी पेट्रोल व डिझेल पंपाच्या व्यवहारात हिशोब जुळत नसल्याचं निदर्शनास आणून दिले असल्याचं फिर्यादीत त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर लोकांना उधारीवर दिलेले पेट्रोल व डिझेल यांची वसुली केली असताना त्याचा हिशोब न देणे, पेट्रोल पंपाच्या डिझेलची विक्री कमी दाखवणे, वीज बिल भरल्याचे खोटे आकडे दाखवणे आदी बाबींचा तपास करून लेखापाल एस एस साठे यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अहवाल दिला आहे. त्या अहवालाप्रमाणे तानाजी कोळी यांनी एक कोटी चार लाख एकाहत्तर हजार एकशे सत्याहत्तर इतक्या रकमेचा अपहार केल्याचे दिसून आले असल्याची माहिती दिली. याशिवाय ऑनलाईन व्यवहार, कमिशन कमी दाखवून विक्रीची रक्कम स्वतःच्या खात्यावर वळवणे आदी बाबी तपासल्या असता सत्तावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकोणचाळीस रुपयांचा अपहार केला असल्याचे दिसून आले. अशा प्रकारे तानाजी कोळी यांनी एक कोटी बत्तीस लाख एकोणसाठ हजार एकशे छप्पन्न रुपयांचा अपहार करून फसवणूक केली असल्याची फिर्याद सुरेखा माळी व बाळासाहेब माळी यांनी दिली असल्याची माहिती करकंब पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक निलेश गायकवाड यांनी दिली आहे.
हं.
आम्ही प्र प्रत्येक महिन्याला हिशोब मागत होतो त्यांच्याकडनं. आमचा हिशोब प्रत्येक महिन्याचा दाखवा, कव्हर करा, की किती खर्च झाला आहे, किती नफा झाला आहे, असं मागत होतो.
हं. हं.
पण त्यांनी हिशोब कधीच दाखवला नाही. दोन तीन महिन्याचा फक्त दाखवला आणि बाकीच्या महिन्याचा कधीच दाखवला नाही. दाखवतच नव्हती, करतच नव्हती.
हां.
करतो करतो म्हणायची ना, अशी नादी लावायची, करतच नव्हती.
हं.
आणि परत ज्यावेळेस कर्ज संपलं, कर्ज संपून पंप बंद पडला, म्हणजे ह्यांनी कर्ज बी संपवलं, त्यात त्या कर्जाचा
हं. हां.
काढलेलं भांडवल संपलं म्हणून कर्ज संपलं.
हिशोब बी नाही, ती भांडवल पण संपवलं, भांडवल संपून कर्ज बी संपवलं ह्यांनी.
हं.
आणि दोन दोन दिवस पंप बंद राहायला राहायला लागला.
अठ्ठेचाळीस त्यावेळेस लक्षात आलं
त्यावेळेस लक्षात यायला लागलं की पंप बँकेचं एवढं कर्ज असताना पंप का बंद राहायला लागला.
एक कोटी कर्ज बँक
हं.
आणि पंप तर पहिल्या सुरुवातीला नफ्यात चाललेला आहे, ह्यातच त्यांनी काहीतरी राडा केलेला आहे.
अठ्ठेचाळीस कोटी टर्नओव्हर झाला
हां.
अठ्ठेचाळीस कोटीचा टर्नओव्हर झाला, ह्यातच त्यांनी काहीतरी राडा केलेला. आणि हिशोब लिहून द्या म्हणलं तर महिन्याच्या महिन्या हिशोब लिहून देत नव्हती क्लिअर.
हाय हाय म्हणा व्यवस्थित.
हाय व्यवस्थित म्हणायची, व्यवस्थित हाय म्हणायची.
मला विश माझा विश्वास होता.
मग आमचा विश्वास होता. आणि ती ह्यांनी बी काय केलं म्हणजे की वयस्कर माणूस आहे, हिशोबाला चांगला आहे म्हणून त्याला ठेवलं होतं.
हं, हं.
पेट्रोल पंपावर जो अपहार झाला त्याचा पंढरपूर करकंब पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केलेली आहे. तानाजी अर्जुन कोळी हा पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून होता. पेट्रोल पंप चालू होणार म्हणून कळल्यानंतर तो इथं मला विचारायला आला, काम तुमच्याकडे आहे का म्हणून. विश्वासानं त्याने विश्वास संपादन करून घरच्यांच्या मंडळीचा विश्वास संपादन करून पेट्रोल पंपात एक कोटी बत्तीस लाख चा वर काहीतरी रुपयाचा अपहार केला. ज्यावेळेस आम्हाला आमचं एक कोटी रुपये जवळजवळ एक कोटी रुपये बँकेचं कर्ज आहे आमच्याकडे सांगोला अर्बन बँकेत. पेट्रोल पंप टाकताना आम्ही पेट्रोल पंपाला भांडवल नव्हतं पण जमीन विकून पेट्रोल पंप टाकला, ते पण पुरावे आहेत माझ्याकडे. आणि ज्यावेळेस शिशी होती, कर्ज एक कोटी असताना अचानकच पंप बंद पडला. पंप का बंद पडला तर लक्ष आमच्या लक्षात आलं. त्यावेळेस त्यानं उडाउडीत उत्तर दिली, बाबा खर्च जादा झाला आहे, उधारी आहे, लोकांकडे उधारी आहे. पण आम्हाला ज्यावेळेस आम्ही नीट विषय बघितला बाबा कसा आपला पंपाचं काय नक्की झालं सी ए कुंडली, त्यावेळेस असं कळलं की बाबा लाईट बिलात त्यानं पैसे केलं काढलं, पेट्रोल क विकलं जादा त्यात कमी विकलं दाखवून बँक भरणा कमी केला. परत उधारी लोकांकडे होते ती वसुली केली असताना उधारी वसूल केली नाही अजून त्यांच्याकडे उधारी आहे सांगितली. ज्यावेळेस आम्ही संपर्क केला लोकांकडे, बाबा तुमच्याकडे उधारी आहे का, तर ते म्हणले आम्ही दिली, तानाजी अर्जुन कोळी यांच्याकडे उधारी दिली. त्याला मदतनीस पण आमचा पुतण्या होता प्रदीप माळी मदतनीस म्हणून. तर अशा प्रकारे एकूण एक कोटी बत्तीस लाख वर काय तर असा पंपाचा अपहार झाला आहे. त्यातून आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची विनंती.